नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नवोदयची परीक्षा तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी आहे. तर या कमी कालावधीमध्ये म्हणजे चार महिन्यामध्ये आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे नवोदयचा अभ्यास करायचा आहे. त्यासाठी तुम्ही काय करा, Agnipankh Classes Murud या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यामधील प्लेलिस्टमध्ये जाऊन जे नवोदयचे गणित आणि बुद्धिमत्ता या दोन्ही विषयाचे सत्तर ते पंच्याहत्तर व्हिडिओ तयार करून टाकलेले आहेत. तर या व्हिडिओचा तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि नवोदयमध्ये चांगल्या प्रकारे मार्क कशा प्रकारे मिळतील याकडे तुम्ही लक्ष द्या. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नवोदयमधील गणित या विषयातील प्रकरण तिसरे अवयव गुणक आणि त्यांचे गुणधर्म यावर आधारित स्वाध्याय तीन पॉईंट दोन यामधील पहिलं उदाहरण आता पाहू आपण. एक संख्या पन्नासहून लहान आहे, एक संख्या पन्नासहून लहान आहे, सातच्या पटीत आहे, म्हणजे सातच्या पाड्यातली संख्या आहे. सातच्या पटीत म्हणजे सातच्या पाड्यातली संख्या आहे. बरोबर तीन अवयव ठिकाणी बघा, आपल्याला पहिली संख्या दिलेली आहे चौदा दिलेली आहे.
तर या आहे.
या चौदाचे तीन अवयव पडतात का बघा, तर या चौदाचे तीन अवयव पडतच नाहीत, फक्त सात आणि दोन, सात गुणिले दोन, सात दोन्ही चौदा, फक्त दोनच अवयव पडतात. आपल्याला तीन अवयव पडणारी संख्या पाहिजे, तीन मूळ अवयव पडावे अशी संख्या पाहिजे. या ठिकाणी बघा बेचाळीसचे किती अवयव पडतात, या ठिकाणी बघा तीन, सात आणि दोन, तीन सत्त एकवीस, एकवीस दोन्ही बेचाळीस. या ठिकाणी एकोणपन्नासचे अवयव बघा दोनच पडते, सात गुणुले सात, साती साती एकोणपन्नास. या ठिकाणी बघा तीन पडलेत, या ठिकाणी दोन पडलेत. आता पस्तीसचे अवयव बघा पाच सत पस्तीस, दोनच अवयव पडलेले आहेत पस्तीसचे. एकोणपन्नासचे पण दोनच अवयव पडलेले आहेत. बेचाळीसचे मात्र तीन अवयव पडलेले आहेत. म्हणजे आपला जो पर्याय आहे तो दोन नंबरचा पर्याय बेचाळीस, पन्नास पेक्षा लहान पण आहे आणि सातच्या पटीत पण आहे, सातच्या पाडेत पण आहे आणि तीन अवयवांची पण ही संख्या आहे. त्यामुळे या गणिताचं उत्तर कोणतं येणार आहे, बेचाळीस. चला या ठिकाणी दोन नंबरचं उदाहरण पाहू. सदोतीस या संख्येचा सर्वात लहान विभाजक कोणता? याचा अर्थ काय, विभाजक म्हणजे काय असते, एखादी जी संख्या आपल्याला प्रश्नामध्ये जी दिलेली आहे ती संख्या कोणत्या कोणत्या संख्येच्या पाडेमध्ये आहे. मग सदोतीस ही संख्या एकच्या पाडेत आहे आणि सदोतीसच्या एक पाडेत आहे. या संख्येचे दोनच विभाजक पडतात. विभाजक म्हणजे ती संख्या कोणत्या कोणत्या पाड्यामध्ये आहे ते पाहायचं. मग सदोतीसचे दोन अवयव एक आणि सदोतीस, आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे सदोतीस या संख्येचा सर्वात लहान विभाजक. मग सर्वात लहान विभाजक या ठिकाणी एकच आहे. जर समजा इतर कुठलीही संख्या दिली किंवा याच संख्येचा सर्वात मोठा विभाजक जर विचारला जर जो प्रश्नामध्ये दिलेली संख्या आहे तोच त्या संख्येचा सर्वात मोठा विभाजक असतो. म्हणजे या ठिकाणी सर्वात लहान विभाजक एक, तर सर्वात मोठा विभाजक या ठिकाणी सदोतीसच. या ठिकाणी समजा मग एकोणनव्वद संख्या दिलेली असेल, एकोणनव्वदचा सर्वात लहान विभाजक एकच असतो आणि सर्वात मोठा विभाजक हा एकोणनव्वदच असतो. एकोणनव्वद हे एकच्या पाड्यात आणि एकोणनव्वदच्या पाड्यामध्ये असतात, म्हणून सर्वात लहान विभाजक कोणता आहे? एक आहे आपल्या या उदाहरणामधला. पर्याय क्रमांक मित्रांनो या ठिकाणी तीन नंबरचं उदाहरण आहे.
चला तर विद्यार्थी
जर तीन क्रमिक संख्यांची बेरीज पंधरा आहे तर मधल्या संख्येचा वर्ग किती? या ठिकाणी आपल्याला तीन क्रमिक संख्या आहेत, मग ती तीन क्रमिक संख्या समजा नैसर्गिक संख्या असतील एक दोन तीन चार पाच अशा प्रकारे, परंतु त्यांची बेरीज पंधरा यायला पाहिजे. मग त्या ठिकाणी समजा त्या संख्या समसंख्या असतील, मग सहा आठ दहा अशा प्रकारच्या, किंवा त्या संख्या विषम संख्या असतील तीन पाच सात अशा प्रकारच्या त्या संख्या असतील, तर त्या तीन क्रमिक संख्यांची बेरीज पंधरा यायला पाहिजे आणि मधल्या संख्येचा वर्ग किती आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. तिघांची बेरीज पंधरा यायला पाहिजे. मग आपल्याला समजा त्या संख्या माहीत नाहीत, मग माहीत नसल्यानंतर आपण काय समजा पहिली संख्या आपण एक्स मानू, मग दुसरी संख्या क्रमिक आहेत क्रमिक, दुसरी संख्या एक्स अधिक एक आणि तिसरी संख्या एक्स अधिक दोन, या तिन्ही संख्यांची बेरीज या तिन्ही संख्यांची बेरीज आपल्याला दिलेली आहे पंधरा. तीन संख्या क्रमिक आहेत, आपण एक दोन त्याच्यामध्ये ऍड केलेलं आहे, पहिली संख्या दुसरी संख्या आणि तिसरी संख्या, या तिघांची बेरीज या ठिकाणी बघा एक्स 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 तीन एक्स आणि बेरीज आहे बेरीज अधिक एक आणि अधिक दोन किती होतात?
चला आहे पंधरा.
अधिक तीन होतात, बरोबर पंधरा. या ठिकाणी तीन एक्स बरोबर हे पंधरा अगोदर लिहायचे, बरोबर चिन्हाच्या डावीकडचे तीन हे उजव्या बाजूला गेल्यानंतर काय होणार आहेत? वजा होणार आहेत, वजा तीन. मग एक्स तीन एक्स बरोबर पंधरा मधून तीन गेले किती राहतात? बारा. मग एक्स बरोबर एक्स बरोबर या ठिकाणी बघा एक्स ची किंमत काढायची आपल्याला, हे तीन गुणवले आहेत, मग काय होणार या ठिकाणी तीन भागिले होणार. एक्स बरोबर हे बारा अगोदर लिहायचे आणि हे तीन जे गुणवले आहेत डाव्या बाजूला ते तिकडे गेल्यानंतर काय होतील? भागिले. एक्स बरोबर तीन चौक बारा, म्हणजे पहिली संख्या आपलेली आपली आलेली आहे चार. या ठिकाणी आपल्याला मधली संख्या विचारली, मधली संख्या आपली एक्स अधिक एक आहे. मग एक्स मध्ये एक मिळविल्यानंतर चार मध्ये एक मिळविल्यानंतर किती होतात? पाच होतात आणि पाचचा वर्ग या ठिकाणी किती येतो? पंचवीस येतो. अशा प्रकारे या गणिताचं उत्तर आहे पंचवीस, मधल्या संख्येचा वर्ग पंचवीस आलेला आहे. चला या ठिकाणी चार नंबरचं उदाहरण आहे.
एक हजार सहाशे बत्तीस ही संख्या दोन संख्यांच्या गुणाकाराच्या स्वरूपात लिहा. ही जी संख्या आहे सोळाशे बत्तीस ही संख्या दोन संख्यांच्या गुणाकाराच्या स्वरूपात या ठिकाणी लिहायला सांगितलेली आहे. मात्र या दोन्ही संख्यापैकी एका संख्येचे आणखी अवयव पडू नयेत. मग आणखी अवयव पडू नयेत याच्यासाठी काय असायला पाहिजे? ती संख्या मूळ संख्या असायला पाहिजे. मग दोन संख्यापैकी दोन संख्याच्या गुणाकाराच्या रूपात आपल्याला मांडायची आहे, त्या संख्यापैकी एक संख्या मूळ संख्या असायला पाहिजे, म्हणजे तिचे अवयव पडत नाहीत. मग या ठिकाणी बघा अडुसष्ट आणि चोवीस या दोन्ही संख्यापैकी एक मूळ संख्या आहे का? नाही, त्यामुळे हा पर्याय आपला येणार नाही. या ठिकाणी बघा या दोन्ही संख्यापैकी दोन्हीचे पण अवयव पडतात. बघा या ठिकाणी बघा आठ त्रिक चोवीस आणि सतरा चौक अडुसष्ट याचे अवयव पडतात या दोन्हीचे पण. या ठिकाणी बघा सतराचे सतरा दोन्ही चौतीस आणि अठ्ठेचाळीसचे चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस याचे पण अवयव पडतात, याचे पण अवयव पडतात. या ठिकाणी बघा शहाण्णव आणि सतरा या ठिकाणी सतराचे अवयव पडत नाहीत, शहाण्णवचे पडतील, चोवीस चौक शहाण्णव, अजून दुसऱ्या पाडेमध्ये आहेत, दोनच्या पाडेमध्ये आहेत, बारा आठ शहाण्णव आहेत, ह्याचे अवयव पडतात, परंतु एका संख्येचे अवयव पडायला नाही पाहिजेत. या सतराचे अवयव पडत नाहीत, कारण सतरा ही कशी आहे? मूळ संख्या आहे, म्हणून ह्याचे अवयव पडत नाहीत. या ठिकाणी बत्तीसचे पण अवयव पडतात, सोळ दोन्ही बत्तीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा त्रिक एकावन्न, या ठिकाणी ह्याचे दोन्हीचे पण पडतात, परंतु या ठिकाणी सतराचे अवयव पडत नाहीत, कारण सतरा मूळ संख्या आहे. सतरा ही संख्या फक्त एकच्या आणि सतराच्याच पाडीत असते, त्याचे अवयव पडत नाहीत. म्हणजे आपल्या या गणिताचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सतरा गुणिले शहाण्णव या दोन संख्यांच्या गुणाकाराच्या रूपात सोळाशे बत्तीस ही संख्या लिहिता येते. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी पाच नंबरचं उदाहरण आहे. एकशे दहा या संख्येच्या एकूण विभाजकांची संख्या ही त्या संख्येच्या मूळ अवयवांच्या एकूण संख्येपेक्षा कितीने जास्त आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, एकशे दहाचे विभाजक पण काढायचे आहेत आणि एकशे दहाचे मूळ अवयव पण काढायचे आहेत. या ठिकाणी मग नंतर आपल्याला काय करायचंय किंवा मूळ अवयव आणि विभाजक या दोन्हीची वजाबाकी करायची आहे. विभाजक किती आहेत आणि त्यामधल्या मूळ संख्या किती आहेत या दोन्हीची वजाबाकी केली की आपल्याला या ठिकाणी पर्याय निघणार आहे. तर या ठिकाणी बघा आपण एकशे दहाचे काय करू, पूर्ण विभाजक काढू. पूर्ण विभाजक मग त्याच्यामध्ये अवयव पण येतात आणि मूळ अवयव पण येतात. या ठिकाणी बघा एकशे दहा कोणत्या कोणत्या पाड्यामध्ये आहेत, एकच्या पाड्यामध्ये आहेत, त्यानंतर समसंख्या असल्यामुळे दोनच्या पाड्यामध्ये पण असतात, त्यानंतर बघा तीनच्या नाही, चारच्या नाहीत, पाचच्या पाड्यामध्ये आहेत, त्यानंतर बघा दहाच्या पाड्यामध्ये एकशे दहा असतात, त्यानंतर अकरा दहा एकशे दहा अकराच्या पाड्यामध्ये पण असतात, त्यानंतर अकराच्या नंतर बघा बावीस, बावीसच्या पाड्यामध्ये पण बावीस पंचे एकशे दहा. त्यानंतर बघा पंचावन्नच्या पाड्यामध्ये असतात आणि त्यानंतर शेवटी एकशे दहाच्या पाड्यामध्ये पण असतात. या ठिकाणी एकूण विभाजक बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, एकूण विभाजक आठ पडलेले आहेत एकशे दहाचे. मग या ठिकाणी आपल्याला एकूण विभाजक किती पडलेले आहेत? आठ. वि-, एकूण विभाजक एकूण विभाजक किती आहेत? आठ आहेत. मग आता याच्यामधल्या मूळ संख्या किती आहेत? मूळ संख्या दोन, पाच आणि नंतर बघा दहा नाही, बावीस नाही, पंचावन्न नाही, एकशे दहा पण नाही, अकरा आहे. या ठिकाणी मूळ संख्या किती आहेत? तीन आहेत. मग या आठ मधून तीन वजा करायचे आहेत. आठ मधून तीन गेले किती राहिले? पाच राहिले. तर मूळ अवयवांच्या एकूण संख्येपेक्षा मूळ अवयव किती आहेत? तीन आहेत. एकूण संख्येपेक्षा कितीने जास्त आहेत? मग कितीने जास्त आहेत? पाचने जास्त आहेत. एकूण किती झाले? आठ झाले. आठ पैकी तीन मूळ आहेत, मग बाकी राहिले किती? पाचने जास्त आहेत. विभाजक पाचने जास्त आहेत. या ठिकाणी बघा साठचे विभाजक कोणते? सेम अशाच प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, साठ कोणत्या कोणत्या पाड्यामध्ये आहेत ते आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. मग साठ एकच्या पाड्यामध्ये आहेत, साठ दोनच्या पाड्यामध्ये आहेत, साठ तीनच्या पाड्यामध्ये आहेत, साठ चारच्या पण पाड्यामध्ये आहेत, पंधरा चौक साठ, साठ पाचच्या पाड्यामध्ये आहेत, पाचचा पाडा बारा वेळेस, बारा पंचे साठ, साहिंदाय साठ, दहा सखी साठ, बारा पंचे साठ, पंधरा चौक साठ, वीस त्रिक साठ. अजून बघा वीसच्या नंतर बघा साठ कोणत्या पाड्यामध्ये आहेत? वीसच्या नंतर तीस आणि तीसच्या नंतर साठ. बघा या ठिकाणी किती अवयव झाले? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा. हा अवयव असणारा बारा विभाजक आहे.
बघा या ठिकाणी आहेत सात.
सात नंबरचं उदाहरण आहे, साठचे मूळ अवयव कोणते आहेत? चला पर्याय क्रमांक एक बघा, या ठिकाणी एक मूळ संख्या आहे का? नाही. दहा पण मूळ संख्या आहे का? नाही, त्यामुळे हा पर्याय येणार नाही. दोन नंबरचा पर्याय बघा, दोन मूळ संख्या आहे, पाच मूळ संख्या आहे, परंतु सहा मूळ संख्या नाही, त्यामुळे हा पर्याय येणार आहे का? हा पर्याय पण येणार नाही. आपल्याला मूळ अवयव कोणते आहेत ते बघायचे. मूळ अवयव जे की त्या संख्येला फक्त एकने आणि त्याच संख्येने भाग जातो, अशा संख्येला काय म्हणायचं? मूळ संख्या म्हणायचं. मग या ठिकाणी बघा दोन मूळ संख्या आहे, दोन मूळ संख्या आहे, तीन पण मूळ संख्या आहे आणि पाच पण मूळ संख्या आहे. या चारही संख्या मूळ संख्या आहेत. पाच त्रिक पंधरा, पंधरा दोन तीस, तीस दोन्ही साठ. तर आपला ॲक्युरेट असणारा पर्याय पर्याय क्रमांक तीन सी. या ठिकाणी चौथा पर्याय बघा, सुरुवातीलाच बघा चार ही संख्या मूळ संख्या नाही, त्यामुळे हा पर्याय जमणार नाही. मग हा पर्याय कोणता?
तर विद्यार्थी मित्रांनो
या ठिकाणी आठ नंबरचं उदाहरण आहे, दोन प्रौढ माणसांची वये दर्शवणाऱ्या संख्यांचा गुणाकार सातशे सत्तर आहे, तर त्यांच्या वयांची बेरीज किती वर्ष असेल? सत्याऐंशी, एक्क्याऐंशी, सत्तावन्न आणि पंच्याहत्तर असे पर्याय दिलेले आहेत. मग या ठिकाणी आपण सुरुवातीला काय करू, सातशे सत्तरचे मूळ अवयव पाडू.
सातशे सत्तरचे मूळ अवयव पाडू. मग या ठिकाणी बघा सुरुवातीला आपण काय करू, पाच न भाग देऊ. पाच एक पाच, उरतात किती दोन, सत्तावीस झाले का, पाचा पाचा पंचवीस, परत उरले किती दोन, पाच चोक वीस, एकशे चोपन्न आलं. या ठिकाणी बघा एकशे चोपन्न कोणत्या पाडीमध्ये आहेत, किंवा समजा सात न भाग देऊ, बावीस सत्तर चोपन्नचे, म्हणून या ठिकाणी सात न भाग देऊ, मूळ अवयव यायला पाहिजेत या ठिकाणी. सात दोन्ही चौदा, एक उरला, सात दोन्ही चौदा. त्यानंतर बावीस कोणत्या पाडीत आहेत, अकराचे आहेत, किंवा समजा दोन न भाग देऊ, अकरा दोन्ही बावीस, परत दोन आले, परत दोन न भाग देऊ, बे एक बे. अशा प्रकारे या ठिकाणी चार संख्या तयार झाल्या. कोणत्या कोणत्या, पाच, सात, अकरा आणि दोन. या चार संख्या पै या चार संख्याला मिळून आपल्याला काय करायचंय, दोघा जणांचं वय तयार करायचंय. ते पण कसं पाच आणि सात वर्षाचे नाही, प्रौढ असायला पाहिजेत. मग आपण दोन वय तयार करू, दोन प्रौढ माणसांची वय तयार करू. बघा या ठिकाणी पाच आणि सात या यांचा जर गुणाकार जर केला तर पाच सत्ते किती होत आहे, पस्तीस होत आहे. या ठिकाणी पस्तीस वर्ष म्हणजे पौढ प्रौढच झाला. या ठिकाणी बघा अकरा आणि दोनचा गुणाकार जर केला तर या ठिकाणी किती होतंय, बावीस होतंय. या दोघांच्या वयांची बेरीज बघा, पस्तीस, पाच आणि दोन सात, तीन आणि दोन पाच, सत्तावन्न वर्ष. या ठिकाणी पर्याय बघा तीन आहे. जर आपण समजा असं जर केलं, हे पाच आणि दोनचा गुणाकार केला तर पाच दोन्ही दहाच होते, दहा वर्षाचा प्रौढ नसते आणि अकरी सत्ती सत्याहत्तर वर्ष, मग ते अति प्रौढ झालं. या ठिकाणी आपल्याला दोघांच्या वयांची एक प्रौ दोन्ही पण प्रौढ असायला पाहिजेत. मग हे पस्तीस आणि बावीस या दोघांची बेरीज किती आली, सत्तावन्न वर्ष आली. या ठिकाणी बघा बत्तीसशे मूळ अवयव काढण्याची प्रक्रिया बघायची आपल्याला. चार पर्याय दिलेले आहेत. मूळ अवयव, मूळ अवयव म्हणजे काय असतात, त्या संख्येला फक्त एकने आणि त्याच संख्येने भाग जात असते, ते दुसऱ्या कुठल्याही पाड्यानं त्याला भाग जात नसतो, अशा संख्येला म्हणायचं मूळ संख्या. मग या ठिकाणी बघा मूळ संख्या, मूळ संख्या, मूळ संख्या, मूळ संख्या, मूळ संख्या, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, सोळा दोन्ही बत्तीस. एकदम चांगल्या प्रकारे मूळ संख्या मूळ अवयव आहेत हे. अशा प्रकारे पर्याय क्रमांक एक. या ठिकाणी बघा तीन त्रिक नऊ, मूळ अवयव आहेतच हे, तीन आणि दोन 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 मूळ अवयव आहेत, परंतु त्यांचा गुणाकार किती यायला पाहिजे, बत्तीस यायला पाहिजे मूळ संख्यांचा गुणाकार. तीन त्रिक नऊ, नऊ दोन्ही अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, काही उपयोग नाही, बत्तीस यायला पाहिजे. या ठिकाणी बघा हे तर मूळ संख्याच नाही, आठ दोन्ही सोळा, सोळा दोन्ही बत्तीस यायला लागले, पण आठ काय मूळ संख्या नाही, आपल्याला मूळ संख्या असायला पाहिजेत. हे पण पर्याय जमत नाही, ह्याचा तर गुणाकारच येत नाही, काही उपयोग नाही. मग या ठिकाणी बघा हे पण बघा मूळ संख्या नाही, मूळ संख्यांचा गुणाकार यायला पाहिजे. चार दोन आठ, आठ दोन सोळा, सोळा दोन बत्तीस गुणाकार यायला पण काही उपयोग नाही, कारण मूळ संख्या नाही, ही मूळ संख्या नाही, ही मूळ संख्या नाही, त्यामुळे हे पर्याय जमत नाहीत. या ठिकाणी पहिल्या पर्यायामध्ये बघा गुणाकार पण बत्तीस येतो आणि सगळ्या संख्या दिलेले अवयव जेवढे आहेत तेवढे दोन मूळ संख्या आहे जेवढे आहेत तेवढे आणि बत्तीस गुणाकार येतो, म्हणून पर्याय क्रमांक एक. या ठिकाणी बघा आठच्या पहिल्या चार गुणितांची बेरीज विचारलेली आहे आपल्याला. आठच्या पहिल्या चार गुणितांची बेरीज म्हणजे आठचा पाहि आठचा पाढा चार वेळेस म्हणायचा आहे. आठ सोळा, आठ त्रिक चोवीस आणि आठ चोक बत्तीस यांची बेरीज केली की आपल्याला या चार पर्यायापैकी एक पर्याय आपल्याला सापडतो. बघा या ठिकाणी आठ, आठ आणि सहा चौदा, चौदा आणि चार अठरा, अठरा आणि दोन वीस, वीस हा चाले दोन, दोन आणि एक तीन, तीन आणि दोन पाच, पाच आणि तीन आठ, अशा प्रकारे ऐंशी पर्याय क्रमांक तीन आलेला आहे. या ठिकाणी पहिल्या चार गुणितांची बेरीज किती आहे, ऐंशी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर Agnipankh Classes Murud या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या वर्गातील जे नवोदयचा अभ्यास करणारी मुले असतील अशा मुलांना हा व्हिडिओ शेअर करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.